ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे. शिवाजी पार्कामधल्या मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याशी संबंधित ही घटना आहे आणि आता शिवाजी पार्कामध्ये शिवसैनिक पोहोचलेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते पोहोचलेत. खासदार anil desai सध्या बोलतायत, नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं आपण पाहूयात.
किंवा या अशा भेकडांच्या अवलादीला कुठली संस्कृती, कुठले संस्कार झालेले नक्कीच नसतील. यांचा पोलिसांतर्फे शोध तर घेतला जातोय आणि जे व्हायचं ते आम्ही ते होईलच, पण अशा प्रवृत्तींना आज पोलीस म्हणा, ही सरकारी यंत्रणा म्हणा, काय करते? आज तुमचं जे कर्तव्य आहे त्या कर्तव्यावर इथे काय चाललंय काय, याचा निषेध वगैरे करण्याच्या पलीकडच्या या गोष्टी आहेत. आणि सरकारचं फेल्युअर हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक याला जाणवतंय, दिसतंय.
उद्धव साहेबांशी या संदर्भात काही बोलणं झालंय का? साहेबांच्या कानावर काय
साहेबांना आम्ही जरूर याचं हे दिलं. आम्ही आमच्या पद्धतीनं सगळं जे काय करायचं ते करतोय, परंतु ही गोष्ट पुन्हा पुन्हा आम्ही हे करतोय की अशा समाजकंटकी किंवा अशा भेकडाच्या अवलादीला याचं प्रत्युत्तर तर मिळेल.
कधी घटना झाली, काही पोलिसांशी बोलणं वगैरे झालं?
आता ते सगळं शोधलं जात आहे, पा-, पा-, पाहिलं जात आहे, परंतु आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी आम्ही सगळं काय हे क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघताय, व्यवस्थित आहे. ठीक आहे,
Thank you.
Sir, shivaji park सारख्या ठिकाणी अशी घटना जेव्हा घडते तर कुठे ना कुठे प्रश्नचिन्ह मोठा निर्माण होतोय का? कारण अशा ठिकाणी पण अशी घटना घटना घडते.
हेच म्हणतोय ना, shivaji park सारख्या ठिकाणी म्हणा किंवा अन्य ठिकाणी मुंबई सुरक्षित नाही आहे, मुंबईमध्ये अशा प्रकारचा प्रकार घडतोय, सरकार काय करतंय? सरकार मशगूल आहे कुठच्या भलत्या सलत्या कार्यक्रमांमध्ये आणि भलत्या सलत्या गोष्टींमध्ये. आज हे सरळ सरळ सरकारचं फेल्युअर संपूर्ण मुंबई maharashtra पुढे आहे.
Thank you sir.
तर सरकारचं हे फेल्युअर असल्याची टीका अनिल देसाईंनी केलेली आहे. shivaji park सारख्या परिसरामध्ये दिवसा ढवळ्या जर अशा गोष्टी होत असतील तर ते गंभीर आहे असं anil desai म्हणतायत. तर या बातमीवर आपलं लक्ष राहणारच आहे. मात्र बुलेटिनमध्ये वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. लगेचच परत पाहत राहा.